नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS Aurora RDS deployment. Deployment करण्याच्या अगोदर आपण पुन्हा एक Auroraचा आर्किटेक्चर डायग्राम रिव्ह्यू करून घेऊया. आपण काय करणार आहोत, आपण आपला एक सबनेट ग्रुप बनवणार आहोत. त्या सबनेट ग्रुपमध्ये अवेलेबिलिटी झोन 1, 2 आणि 3 ॲड करणार आहोत मुंबई रिजनचे. हा आपला Aurora DBचा क्लस्टर आहे. हा जो क्लस्टर व्हॉल्यूम असतो हा तिन्ही अवेलेबिलिटी झोनला शेअर्ड असतो. म्हणजेच काय, हा अवेलेबिलिटी झोन 1मध्ये जर तुमचा प्रायमरी डेटाबेस इन्स्टंट बनत असेल तर त्याचे दोन कॉपीज या क्लस्टरवर क्रिएट केले जातात. अवेलेबिलिटी झोन बीच्या क्लस्टरमध्ये कॉपी केले जातात. म्हणजेच काय, प्रायमरी इन्स्टंट आणि सेकंडरी इन्स्टंट किंवा जेवढे पण रीड रिप्लिका इन्स्टंट असतील ते सिंक असणार आहेत. DB create करणे काय लागतं, काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याकडे प्री रिक्विजिट असल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे VPC, virtual private cloud, हा बाय आपल्याकडे असतोच ज्यावेळी आपण कोणतंही सर्व्हिसेस क्रिएट करतो. त्याच्यानंतर आहे DB subnet group. हा DB subnet group काही नसून ग्रुप ऑफ अवेलेबिलिटी झोन आहे to create primary and read replica instance. त्याच्यानंतर सिक्युरिटी ग्रुप. आता जाऊया आपण आपल्या कन्सोलमध्ये आणि क्रिएट करूया Amazon Aurora RDS. आता आपण आपल्या AWS कन्सोलला आलेले आहोत. AWS Aurora database create करण्यासाठी आपण ऑप्शनला जाऊन Aurora database and RDS. जर हा ऑप्शन इकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही Aurora and RDS हे सर्च करू शकता. पहिला तुम्हाला ऑप्शन मिळेल Aurora and RDS. त्यानंतर ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे डेटाबेस. Aurora database create करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, क्रिएट डेटाबेसला जावं लागणार आहे. ठीक आहे, क्रिएट डेटाबेसमध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळतात, स्टँडर्ड अँड इझी क्रिएट. ठीक आहे, स्टँडर्डमध्ये आपल्याला जे काही कॉन्फिगरेशन आपल्याला मॅन्युअली करावं लागतं आणि इझी क्रिएटमध्ये जे बेसिक रेकमेंडेशन आहे त्याच्या बेसवर एक टेम्पलेट असतो आणि त्या बेसवर तुम्हाला डेटाबेस क्रिएट करता येतो. आपण सिलेक्ट करणार आहोत स्टँडर्ड क्रिएट. ओके, आणि जेव्हा आपण Aurora database create करतो आपल्याला दोन ऑप्शन मिळतात, एक MySQL compatible आणि PostgreSQL compatible, जसं आपण मागच्या स्लाईडमध्ये पाहिलेलं. ठीक आहे, आपण Aurora database create करण्याच्या अगोदर काय करूया, आपण आपल्याला सबनेट ग्रुप बनवावं लागेल. तर तुम्हाला आठवत असेल मित्रांनो की आपण जेव्हा RDSचा डेटाबेस बनवलेला MySQLचा, त्यावेळीसुद्धा आपण सबनेट ग्रुप बनवलेले. ठीक आहे, हा आपण सबनेट ग्रुप बनवलेला RDS MZ आणि त्याच्यावर आपण काय केलेले, दोन अवेलेबिलिटी झोन ॲड केलेले. ठीक आहे, तर सेम वे आपण काय करणार आहोत, आपण क्रिएट DB subnet बनवणार आहोत. आपण नाव देऊया Aurora subnet group, description आपण सेम देऊया. VPC आपण आपल्या मुंबई रिजनचा सिलेक्ट करणार आहोत, जो बाय डिफॉल्ट आहे. आणि या मुंबई रिजनमध्ये कोणकोणते अवेलेबिलिटी झोन आहेत त्यांना आपण ॲड करू शकतो. आता आपण याला ड्रॉपडाऊनला सिलेक्ट करणार आहोत की फर्स्ट आपण AP South 1 select केलेला आहे. जसं मी हा AP South 1 select करतो तर या सबनेटच्या खालच्या ड्रॉपडाऊनमध्ये मला त्याचा सबनेट डिस्प्ले होतो. ठीक आहे, तर हा आपण सबनेट सिलेक्ट करणार आहोत. पुन्हा मी जातो आहे आणि अवेलेबिलिटी झोन, बाकीचे अवेलेबिलिटी झोनसुद्धा आपण सिलेक्ट करणार आहोत. हे क्रिएट केल्यानंतर आपल्याला हे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला क्रिएट करायचं आहे. क्रिएट बटनला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला Aurora सबनेट ग्रुप क्रिएट झालेला आहे. ओके, आता हा सबनेट ग्रुप तुम्हाला माहितीच का कशासाठी करतो आपण, की जेणेकरून आपले अवेलेबिलिटी झोन त्यांचा एक ग्रुप जेव्हा आपण डेटाबेस क्रिएट करणार तिकडे आपण तो असाइन करू शकतो. म्हणजे त्या सबनेट ग्रुपमध्ये, त्या अवेलेबिलिटी ग्रुपमध्ये तो प्रायमरी आणि सेकंडरी रीड रिप्लिका क्रिएट करेल. तर पुन्हा जाऊया आपण आपल्या डेटाबेसला, क्रिएट डेटाबेसला क्लिक करायचं आहे, स्टँडर्ड क्रिएटला क्लिक करायचं आणि आपण काय करणार, Aurora MySQL compatible database select करणार आहोत. इंजिन आपण सिलेक्ट करणार आहोत, कोणता जो व्हर्जन आपल्याला हवा आहे तो आपण काय करणार आहोत, डिफॉल्ट जो आहे तो आपण सिलेक्ट करणार आहोत. तिकडे आपल्याला दोन टेम्पलेट्स मिळतात, प्रोडक्शन आणि एक डेव टेस्ट. जेव्हा तुम्ही प्रोडक्शन करता त्यावेळी तुम्हाला अवेलेबिलिटी झोन सिलेक्शनचा ऑप्शन मिळतो. जसं तुम्हाला माहिती असेल RDS म्हणजे आपण करत होतो त्यावेळी आपल्या फ्री टायरमध्ये मल्टी AZ option नव्हता. ठीक आहे, तो ऑप्शन फक्त आपल्या डेव आणि प्रोडक्शनमध्ये होता. ठीक आहे, त्याचप्रमाणे इकडे सुद्धा आपल्याला डेव आणि प्रोडक्शनचा ऑप्शन मिळतोय. तर आपण डेव सिलेक्ट करूया. DB cluster identifier, जर तुम्हाला आठवत असेल आपला जो Aurora database असतो त्याला काय क्लस्टर DB सुद्धा म्हणतात का, कारण जो एक क्लस्टर बनवतो तो मल्टिपल AZमध्ये शेअर्ड झालेला असतो. ठीक आहे, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, इकडे क्लस्टरचं नाव देणार आहोत Aurora cluster, Aurora DB cluster. या क्लस्टरला मॅनेज करण्यासाठी आपण क्रिडेन्शियल देणार, आपला युजर नेम असणार आहे ॲडमिन आणि सेल्फ मॅनेजला क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लस्टरचा पासवर्ड सेट करणार आहोत.
त्याच्यानंतर क्लस्टर स्टोरेजचं कॉन्फिगरेशन विचारतोय की तुम्हाला Aurora IO optimise हवं आहे की Aurora standard हवं आहे. आता Aurora जो स्टँडर्ड हा कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, ओके, त्याचा मॉडर्न IO uses आणि कॉस्टपेक्षा आपले 25% कॉस्ट कमी होते Aurora स्टँडर्डमध्ये. Aurora input output optimise म्हणजे आपली 25% जी कॉस्ट असते टोटल डेटाबेसची ती इन्क्रीज होते. तर आपण काय करूया, आपल्या उदाहरणामध्ये आपण Aurora standard select करूया. त्याच्यानंतर इकडे विचारतो DB इन्स्टंटचा क्लास कसा हवा आहे, मेमरी ऑप्टिमाइज क्लास हवा आहे की बर्स्टेबल क्लासेस हवा आहे. आणि ह्या दोन्हींच्या क्लासच्या सिलेक्शनच्या बेसवर तुम्हाला AWS charge करतो. ठीक आहे, आणि त्याप्रमाणे तुमचे जे DB इन्स्टंटचं कॉन्फिगरेशन अवेलेबल होतं. उदाहरणार्थ जर तुम्ही मेमरी ऑप्टिमाइज केलं तर तुम्हाला मेमरी ऑप्टिमाइजचे इन्स्टंट्स मिळतील. जर बस्टेबल क्लासेस केलं तर बघा इकडे इन्स्टंटचे कॉन्फिगरेशन चेंज झाले. आपण काय करणार, आपल्या ह्या उदाहरणामध्ये मेमरी ऑप्टिमाइज सिलेक्ट करणार आहोत, बाय डिफॉल्ट सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर तो आपल्याला विचारतोय अवेलेबिलिटी अँड ड्युरेबिलिटीमध्ये मल्टी एज डिप्लॉयमेंटमध्ये दोन ऑप्शन विचारतोय, don't create Aurora replica, okay, आणि सेकंड आहे क्रिएट अन Aurora replica. ठीक आहे, or reader node different AZ. म्हणजेच काय, एक प्रायमरी डेटाबेस असणार आहे आपला आणि दुसरा काय असणार आपला secondary read replica database create करणार. हे समजण्यासाठी आपण काय करूया, आपल्या प्रेझेंटेशनवर जाऊया. तर हा मित्रांनो पाहू शकता हा आपला Auroraचा आर्किटेक्चर डायग्राम आहे. आपण काय केलेलं आहे, हा क्लस्टर क्रिएट केलेला आहे, त्याला नाव दिलं आहे Aurora cluster, Aurora DB cluster. आणि हा जो क्लस्टर आहे हा आपण आपला डेटाबेस क्रिएट करण्यासाठी वापरणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आपला प्रायमरी डेटाबेस एका अवेलेबिलिटी झोनमध्ये असणार आणि त्याचा एक रीड रिप्लिका आपण दुसऱ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये क्रिएट करणार आहोत. तर पुन्हा येऊया आपण आपल्या कन्सोल रिप्लिका कनेक्टिव्हिटी आपण ॲज it is ठेवणार आहोत. इकडे VPC आपण बाय डिफॉल्ट सिलेक्ट करणार आहोत. आता जो आपण नवीन ग्रुप जो बनवलेला आहे Aurora subnet ग्रुपचा, तो ऑप्शन आपण या DB subnet ग्रुपमध्ये सिलेक्ट करणार आहोत. हा बाय सिलेक्ट झालेला आहे बाय डिफॉल्ट. ठीक आहे, पब्लिक ॲक्सेस येस म्हणणार आहोत. सिक्युरिटी ग्रुप काय करणार आपण एक्झिस्टिंग वापरणार आहोत, जो आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण वापरतोय डेटाबेस एजची.
त्याच्यानंतर क्रिएट RDS proxy आपल्याला क्रिएट करायचं नाही आहे. RDS data API select करायचं नाही. एडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये जाऊया, तर पाहूया आपला बाय डिफॉल्ट डेटाबेस पोर्ट कोणता आहे, 3306. ओके, त्याच्यानंतर विचारतोय read replica write forwarding. Okay, हा आपल्याला ऑप्शन बाय डिफॉल्ट अनचेकच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जायचं आहे डेटाबेस ऑथेंटिकेशनमध्ये. ठीक आहे, डेटाबेस ऑथेंटिकेशनमध्ये काय होतं की password authentication always active for your database engine. You can also turn on additional authentication method for your database below. म्हणजे पासवर्ड ऑथेंटिकेशनच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून ॲडिशनल ऑथेंटिकेशन टाकायचं असेल तर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ओके, आपण काय करणार, बाय डिफॉल्ट अनचेक ठेवणार आहोत. त्याच्यानंतर मॉनिटरिंगचे ऑप्शन आहेत. ओके, इकडे डेटाबेस इनसाइट स्टँडर्ड वापरायचं आहे की डेटाबेस इनसाइट ॲडव्हान्स वापरायचं आहे. तर रिटेन 7 डेज स्टँडर्डमध्ये काय असतं, डेटाबेस इनसाइट स्टँडर्ड ऑप्शनमध्ये काय असतं, retain 7 days of performance history with the option to pay for retention of up to 24 months of performance history. Okay, या म्हणजे आपलं काय होतं, रिटेन्शन 7 डेजचं आपल्याला परफॉर्मन्स हिस्ट्री मिळते. Okay, and with the option to pay for retention up to 24 months perform history. Okay, म्हणजे इन ॲडव्हान्स तुम्ही 24 मंथचं सुद्धा पेचा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होतो. इकडे काय असतं डेटाबेस ॲडव्हान्समध्ये, retain 15 months of performance history, fleet level monitoring, integration with CloudWatch application signal. Okay, म्हणजेच काय, याचे जे लॉग्स असतात, मॉनिटरिंगचे लॉग्स असतात, तुम्ही क्लाउडवॉचमध्ये इंटिग्रेट करून तुम्ही तिकडनं लॉग जनरेटेड लॉग्स जे असतात ते तुमच्या ॲनालिसिससाठी वापरू शकता. आपल्या या उदाहरणामध्ये आपण डेटाबेस इनसाइट स्टँडर्ड सिलेक्ट करणार आहोत. Enable performance insight. Okay, insight हा बाय डिफॉल्ट एनेबल असतो आणि याचं रिटेन्शन डेज असतो 7 डेज. त्याच्यानंतर हा जो AWS KMS की असते, हा बाय डिफॉल्ट आपला जो डेटाबेस असतो हा AWSच्या KMSशी सिक्युअर झालेला असतो. ठीक आहे, हा बाय डिफॉल्ट AWSचा KMS आहे, त्याचं नाव असतं AWS/RDS. Okay, त्याच्यानंतर इन्हॅन्स मॉनिटरिंग. ओके, याच्यामध्ये हा बाय डिफॉल्ट चेक केलेला असतो आणि हाचे जो OS matrix granularity असते बाय डिफॉल्ट 60 सेकंड असते. म्हणजे एव्हरी 60 सेकंड तो काय करणार, लॉग जे असणार, जे काय ऑपरेशन्स असणार तो तो मॅट्रिक्स रीड करत जाणार. ओके, मॉनिटरिंग पर्पजसाठी. ओके, त्याच्यानंतर आहे लॉग एक्सपोर्ट. जर तुम्हाला तो लॉग एक्सपोर्टचा कोणकोणत्या लॉग तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन हवा आहे, तुम्हाला ऑडिट लॉग एक्सपोर्ट करायचा आहे, एरर लॉग एक्सपोर्ट करायचा आहे, general, instant log, slow query log, तर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट करू शकता.
बाय डिफॉल्ट आपल्याला इकडे IAM role auto generated RDS असतो, RDS service link role म्हणून असतो. ठीक आहे. डेवऑप्स गुरु हे सध्या आपण या ऑप्शन आपण नंतर बघू, जेव्हा आपण डेवऑप्सची सिरीज स्टार्ट करणार तेव्हा. एडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इनिशियल डेटाबेस नाव टाकायचं आहे. ठीक आहे. हा डेटाबेसचा आपला नाव असणार आहे. आपण नाव देऊया AWS Aurora. ठीक आहे. पॅरामीटर वगैरे ॲज it is तुम्हाला ठेवायचे आहेत. पॅरामीटर ग्रुपमध्ये तुम्हाला चेंजेस करायचं नाही आहे. Fail over priority. Fail over priority म्हणजे काय, जर माझा प्रायमरी इन्स्टन्स फेल झाला तर त्याला कोणत्या प्रायोरिटीवर हँडल करायचं आहे. ठीक आहे. तर इकडे वेगवेगळ्या प्रायोरिटी असे आहेत. ओके, सॉरी, आपण स्पेशल कॅरेक्टर अलाव नाही आहे इनिशियल डेटाबेसमध्ये. ओके, हां, पुन्हा आपण इकडे येऊया fail over priority. Fail over प्रायोरिटीमध्ये म्हणजे कोणत्या लेवलला जर प्रायमरी डेटाबेस फेल झाला तर कोणत्या लेवलला याचा सपोर्ट द्यायला हवा. ठीक आहे. आपण काय करतो, बाय डिफॉल्ट नो प्रेफरन्स असतो, पण तुमचा जर प्रोडक्शनचा डेटाबेस असेल तर रेकमेंडेड असेल की टियर 1मध्ये सिलेक्ट करा, जेणेकरून तुमचं जे रिकव्हरी आहे, तुमचं जे फेल्युअर आहे ते लवकरात लवकर कव्हर होईल. बॅकअप रिटेन्शन पिरियड म्हणजे किती दिवसानंतर किती दिवसानंतर तुमचा बॅकअप घेतला गेला पाहिजे. तर इकडे बाय डिफॉल्ट 1 डेज असतो. तुमच्या कन्व्हिनियंटप्रमाणे तुम्ही इकडे सेट करू शकता up to 35. Okay, up to 35 days. त्याच्यानंतर बाय डिफॉल्ट हे ऑप्शन एनेबल असतात, कॉपी टॅग्स टू स्नॅपशॉट. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक वेळी जो तो बॅकअपचा जो स्नॅपशॉट घेणार त्याला एक टॅग जनरेट करणार. एनेबल इन्क्रिप्शन म्हणजे जो डेटा बॅकअप होणार तो ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की AWS KMS कीने तो इन्क्रिप्टेड असणार आहे. Enable auto minor version by default enable ठेवायचं आहे. आणि इकडे आपले दोन ऑप्शन मिळतात, नो प्रेफरन्स आणि choose a window. No preference ठेवलं तर काय करणार, AWS handle करणार व्हर्जनिंग अपग्रेडचं, तो त्याची विंडो डिफाईन करणार, तिकडे आपण काही मॅनेज करायची गरज नाही. पण तुम्हाला वाटलं की नाही, जे काय व्हर्जन अपडेटिंग होईल ते पर्टिक्युलर डेला आणि पर्टिक्युलर टायमिंगलाच हवं आहे. उदाहरणार्थ सॅटर्डेला हवं आहे आणि रात्री हवं आहे, तर आपण काय करणार, सॅटर्डेकडे सिलेक्ट करणार आणि हा जो तुम्ही स्टार्ट टाईम आहे हा तुम्ही डिफाईन करू शकता, तुम्हाला किती वाजता हा टायमिंग स्टार्ट झाला पाहिजे आणि ड्युरेशन किती हवस हा चालला पाहिजे, किंवा पर्टिक्युलर लिमिट तुम्हाला ठेवायचे की या टायमिंगपर्यंत हाच अपडेशन चाललं पाहिजे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो टाईम फॉर्मॅट हा UTC format आहे, ओके, IST नाही आहे.
त्याच्यानंतर हा एनेबल डिलिशन प्रोटेक्शन आहे. ठीक आहे, जेणेकरून आपण ॲक्सिडेंटली जरी आपण डेटाबेस डिलीट केलं तर ते आपण अवॉइड करू शकतो. आता तो काय सांगतोय बघा, एस्टिमेटेड मंथली कॉस्ट. जर तुम्ही हा डेटाबेस डिप्लॉय केलात तर तुम्हाला मंथली किती बिल येणार आहे, 458.44 USD. Okay, तर कोणताही डेटाबेस क्रिएट करताना त्याचे कॉन्फिगरेशन चेक करा, तुम्हाला हवे असलेले कॉन्फिगरेशन तुम्ही एनेबल ठेवा. ठीक आहे, जेणेकरून तुमचं कमीत कमी कॉस्टमध्ये तो डेटाबेस क्रिएट केला जाईल. ओके, हे सर्व आपण ऑप्शन चेक केलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, क्रिएट डेटाबेसला क्लिक करायचं आहे. आता डेटाबेस क्रिएशन स्टार्ट झालेलं आहे. हा थोडा वेळ घेईल. आपण काय करूया, तोपर्यंत आपण काय करूया, व्हिडिओ स्टॉप करूया आणि डेटाबेस क्रिएट झाल्यानंतर पुन्हा रिझ्यूम करूया. तुम्ही पाहू शकता आपला Aurora database create झालेला आहे. तर हा जो AuroDB cluster आहे, ठीक आहे, त्याला आपण नाव दिलेलं AuroDB cluster नाव दिलेलं ते आपलं AuroDB Lustre. Okay, आणि हा रिजनल क्लस्टर आहे, ठीक आहे, आपल्या मुंबई रिजनचा. आणि त्या मुंबई रिजनमध्ये दोन इन्स्टंट क्रिएट झाले आहेत. एक आपला AuroDB Lustre instant 1 जो रायटर इन्स्टंट आहे, म्हणजेच हा आपला प्रायमरी आहे जिकडे आपण रीड राईट करू शकतो. आणि सेकंडरी जो क्रिएट झालेला आहे AuroDB Lustre instant 1 AP South 1A, आणि याचा जर रोल पाहू शकता तुम्ही, रीडर इन्स्टंट आहे. म्हणजेच काय की हा आपला रीडर इन्स्टंट रिप्लिका आहे, रीड रिप्लिका आहे. तर ह्याच्यावरनं समजलं तुम्हाला मित्रांनो कसे आणि प्रायमरी क्रिएट केलं आणि हा रीड रिप्लिका क्रिएट केलं. जर तर बघा, जर आपण आपला Aurora architecture diagram पाहिला तर तुम्हाला हे लक्षात येईल की हा जो आपला अवेलेबिलिटी झोनमध्ये हा प्रायमरी झाला आहे, जिकडे आपल्याला रायटर इन्स्टंट मिळालेला आहे, आणि जो रीड झालेला आहे त्याला आपल्याला रीडर इन्स्टंट मिळाला आहे, आणि हा आपला क्लस्टरसुद्धा क्रिएट झालेला आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.